काँग्रेस पक्षाच्या वतीने आज संपूर्ण राज्यभरामध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड व भाजप खासदार अनिल बोंडे यांच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात येत आहेत.
वसीम, ए वसीम भाऊ को सामने ले ले.
शिवसेना आमदार संजय गायकवाड व भाजप खासदार अनिल बोंडे यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याबद्दल अपशब्दाचा वापर केला होता. त्याच्याच निषेधार्थ व्हेरायटी चौक येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने आमदार संजय गायकवाड यांची पोस्टर जाळत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. अनिल बोंडे व संजय गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे.
अ, भाऊ, आज आंदोलन केलं आहे, काय त्याच्या मागची रूपरेषा आहे, कशासाठी आंदोलन केलं?
मला वाटते की शिंदे सेनेचे आमदार गायकवाड आणि भारतीय जनता पार्टीचे खासदार बोंडे यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि ज्या पद्धतीचं वक्तव्य यांनी केलं, एकाने म्हटलं की जीभ छाटा आणि एक म्हणतो जिभेला चटके द्या, यांची अवकातच नाही आहे की एका सामान्य माणसाची ही जीभ कापायची आणि चटके द्यायची, तर हे राहुलजीबद्दल बोलत आहे. आणि मला वाटते <clears throat> यामागे देशात दंगे भडकवण्याचा राजकारण करण्याचं काम अमित शहा आणि मोदी करत आहे. जर अमित शहा आणि नरेंद्र मोदींचं यांना पाठिंबा नसेल तर त्यांनी यांना पक्षातून बडतर्फ करावा, यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि आपला असली चेहरा काय आहे तो दाखवावा. जर या देशातील जनतेला त्यांनी माफी मागितली नाही किंवा हे वक्तव्य करणाऱ्यांवर कारवाई केली नाही तर ही देशातली जनता नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा असली चेहरा पाहून झाले की आपल्या आमदार खासदारांच्या माध्यमातून राहुलजींच्या बद्दल जे वक्तव्य करत आहे हे वक्तव्य यांच्या सांगण्यानुसारच करत आहे. आणि जर या चार दिवसात नरेंद्र मोदी, अमित शहा आणि या लोकांनी हे माफी मागितली नाही, यांना पक्षातून काढलं नाही, तर मला वाटते की हे आंदोलन अजून उग्र करण्यात येईल.
की हे फक्त आपल्या महाराष्ट्रातले गायकवाड आणि अनिल बोंडे या दोघांचंच उदाहरण नाही आहे, तर पंजाब भाजपाचा दिल्लीचा आमदार मारवा आणि बिट्टू या दोन लोकांनी ज्या पद्धतीचं राहुल गांधीच्या विषयी एकाने म्हटलं जसं तुझ्या आजीचे हाल झाले तसे आम्ही करू, दुसऱ्यांनी आतंकवादी म्हटलं, उत्तर प्रदेशच्या एका मंत्र्यांनी राहुल गांधींना आतंकवादी म्हटलं, तर हे सगळं पाहता ही बीजेपीची एक ठरलेली नियोजित व्यूहरचना आहे आणि त्या रचनेप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणाहून राहुल गांधीच्या विरोधामध्ये गैरसमज आणि लोकांच्या मनामध्ये चीड उत्पन्न करण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. पण या देशातले लोक समजदार आहेत. जे राहुल गांधी लंडनमध्ये किंवा अमेरिकेमध्ये बोललेच नाही ते त्यांच्या तोंडी टाकण्याचा प्रयत्न करून राहिलेले आहे. यांच्या प्रवक्त्यांनी समोर यावा, आमच्या प्रवक्त्याबरोबर त्यांनी वादविवाद करावा आणि जे बोलले नाही त्याच्याबद्दल खुलासा करावा.
साडेबारा ते एकच्या मध्ये, साडेबारा ते एक
परंतु ते न करता जनतेमध्ये राहुल गांधीच्या विरोधामध्ये गैरसमज पसरवण्याचा हा काम चाललेला आहे.
मोदीजी विजू येऊन गेला. अहो विजू येऊन
त्याचं कारण की राहुल गांधींनी ज्या पद्धतीने या देशामधला सगळ्या लोकांना एकत्र आणून बीजेपीच्या निष्क्रियतेला त्यांनी तोंड दिलं आणि लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांना खाली आणलं आणि विरोधी पक्षाचे नेते झालेले आहेत, ते त्यांना सहन होत नसल्यामुळे त्यांनी अशा पद्धतीनं राहुल गांधीला नाकीनऊ आणण्याचा प्रयत्न, त्यांना खच्ची करण्याचा प्रयत्न करून राहिलेला आहे.
मी आताच त्यांना विचारलं तसं तुम्हाला माहिती.
पण ते चालणार नाही, कारण की या देशातली जनता सुज्ञ आहे आणि त्यांचा हा प्रभाव, हा जो प्रयत्न आहे, हा जो तालिबानी प्रयत्न आहे, हा जो फासिस्ट प्रयत्न आहे, तो हाणून पाडल्याशिवाय या देशातली जनता राहणार नाही, तो आमचा निर्धार आहे.